मराठवाड्यासारख्या रखरखीत प्रदेशातील एक छोटं खेडं, जिल्हा परभणी, तालुका पाथरी. या गावाने पूर्ण राज्याला धडकी भरवली, कारण ही तसंच होतं. मानवतमध्ये दर थोड्या दिवसांच्या अंतरावर लहान मुलींचे मृतदेह सापडत होते. डिसेंबर 1972 पासून जवळपास 13 महिन्यात 11 खून झाले होते. विशेषतः 10-12 वर्षाच्या मुलींचे. सगळे खून एकाच पद्धतीनं केले गेले होते. हा खून कोण करतंय कोणालाच काही थांगपत्ता लागत नव्हता. गावातील लोक एवढी घाबरली होती की कुणीच तोंड उघडायला तयार नव्हता. तपासाला दिशाच मिळत नव्हती. अखेर राज्याच्या गृहमंत्र्यांना स्वतः हस्तक्षेप करावा लागला. मुंबईहून रत्नाकर कुलकर्णी या CIDच्या बहादूर पोलीस ऑफिसरना या कामगिरीवर पाठवण्यात आलं. सुरुवातीचा काळ त्यांनाही कुठूनच काही सुगावा लागत नव्हता. हे खून रात्रीच्या वेळी करण्यात येत होते आणि मृतदेह गावाबाहेरच्या नाल्यात टाकले जात होते. अशातच एका मुलाचा खून झाला. या मुलाच्या खुनावेळी मिळालेल्या पुराव्यावरून धागेदोरे लागत गेले आणि छडा लागला. तर या गावाजवळ एक पारधी वस्ती होती. मुलकाची गरिबी असल्यामुळं तिथं अनेक बरे वाईट उद्योग चालायचे. यातच एक धंदा चालायचा हातभट्टीचा. याची मालकीण होती रुक्मिणी. असं म्हणतात ती खूप सुंदर होती. तिला तिच्या नवऱ्यानं टाकलेलं. या पारधी वाड्यावर दारूसाठी रेग्युलर कस्टमर असणाऱ्या उत्तमरावचा जीव तिच्यावर आला. एक दिवस ही रुक्मिणी पारधी वाड्यातून गायब झाली. तिची शोधाशोध सुरू झाली, पण तिच्या बापाला ठाऊक होतं हे काम फक्त उत्तमराव करू शकतो. पण तो होता गावातला मातब्बर असामी. त्याला जाब कोण विचारणार? तरी हात जोडून त्याच्यापुढे गेलेल्या पारध्यांना त्यानं गुरमीत सांगितलं, होय मी पळवली आहे रुक्मिणीला आणि तिला मी ठेवणार आहे. पारधी बिचारे परत गेले. काही दिवसातच रुक्मिणी परत गावात दिसू लागली. तिच्यासाठी उत्तमरावाने गावाबाहेरचा भगीरथ मारवाड्याचा वाडा विकत घेतला आणि तिला तिथं ठेवलं. रुक्मिणी तिथून आपला दारूचा धंदा बंद करू लागली. उत्तमरावाच्या छत्रछायेमुळे तिचा धंदा बहरला. पोलिसांचा छापा पडायचा बंद झाल्यामुळे तुफान पैसा मिळू लागला. सगळ्या सुखसोयी हात जोडून उभ्या होत्या, पण रुक्मिणी खुश नव्हती. रुक्मिणीला स्वतःचं मूल हवं होतं. तिच्या सगळ्या भावंडांना खंडीभर पोरं होती. उत्तमरावची खऱ्या बायकोपासून झालेली पोरंसुद्धा बक्कळ होती, पण रुक्मिणीलाच गर्भ राहत नव्हता. ती वैतागायची. एवढा कमावलेला पैसा शेवटी मालकाच्या सख्ख्या पोरांच्या उरावर टाकून जावं लागणार याचं तिला दुःख होतं. त्यातच वेळेआधी तिची मासिक पाळी बंद झाली. गावच्या डॉक्टरांनी जुजबी उपचार केले, पण काही उपयोग झाला नाही. मग शेवटचा मार्ग म्हणून ती देव देव करायला लागली. यातूनच नवस, गंडे, दोरे करण्याचा तिला नाद लागला. मानवत गाव हे खजिन्यांसाठी फेमस आहे. असं म्हणतात की 16व्या शतकात अहमदनगरच्या निजामाच्या आक्रमणात अख्खं गाव रिकामं झालं होतं. लोक पळून जाताना आपली संपत्ती शेतात वगैरे पुरून गेले होते. त्या खजिन्याच्या मागे लोक आजही वेडे आहेत.
हा खजिना शोधण्याच्या निमित्ताने बरेच तांत्रिक या गावात डेरा टाकून बसले होते. रुक्मिणी याच तांत्रिकांकडे आशीर्वादासाठी जाऊ लागली. वेगवेगळे मांत्रिक तांत्रिक ट्राय केले, त्यांनाही गुण येईना. मग तिला भेटायला गणपत साळवे. रुक्मिणीचा वाडा होता तिथं आवारात एक पिंपळाचं मोठं झाड होतं. मांत्रिकाचं म्हणणं होतं की या झाडावर मुंजाचं वास्तव्य आहे. आख्यायिकानुसार मुंजाबा म्हणजे एक गरीब ब्राह्मण होता, जो लग्न होण्यापूर्वी मेला होता. तो भूत बनून पिंपळावर वास्तव्य करत असतो. अशा या मुंजाला सुंदर मुली आवडत असतात. या मांत्रिक गणपत साळवेने रुक्मिणीला मुंजाला खुश करण्यासाठी मंत्रतंत्र देण्यास सुरुवात केली. रुक्मिणीची बहीण होती समिंद्री. ती सुद्धा दारूच्या धंद्यात मदत करण्यासाठी रुक्मिणीच्या वाड्यावर राहायला होती. ती सांगते, आधी तर आम्हाला काहीच कल्पना नव्हती. सुरुवातीला वाटायचं काळी बाहुली वगैरे जादू असेल, पण नंतर बोंदरवाडीच्या मांत्रिकाने रुक्मिणीला सांगितलं की मुंजाला भाग चढवावा लागेल. भाग म्हणजे नरबळी. रुक्मिणीला सांगण्यात आलं की 4 भाग चढवावे लागतील, तेही कुमारिका मुलींचे. तिथून सुरू झाला खुणाचा सिलसिला. उत्तमरावला खजिन्याचा आमिष दाखवून यात सामील करण्यात आलं, पण बहुतांश वेळा तो दारुड्या नशेत वाड्याच्या माडीवर पडलेला असे. रुक्मिणीनं त्याच्या विश्वासू गड्यांना धरले आणि ही बाग आणण्याची जबाबदारी दिली. शंकर आणि सोपान नावाचे हे गडी कुठून कुठून शोधून 10-12 वर्षाच्या मुलीला आणायचे. बऱ्याचदा या मुली कुठल्या तर पाडा वस्तीवरच्या असायच्या. त्यांच्या गुप्तांगाला चिरून त्या रक्ताने मुंजाला अभिषेक घातला जायचा. झाल्यावर त्या मृतदेहाची विल्हेवाट लावली जायची. गयाबाई, शकीला आणि सुगंधाबाई अशा 3 मुलींना एका पाठोपाठ एक मारण्यात आलं. तरी देवाचं समाधान होईना म्हटल्यावर चौथी मुलगी शोधण्यात आली, नसीमा. ही 10 वर्षाची मुलगी होती, सुंदर आणि गोरीपान. तिची निर्घृण hatya तर केलीच, पण तिचं शिर मुंजाला प्रसाद म्हणून चढवण्यात आले. तरीही मुंजा काही प्रसन्न झाला नाही. त्यात नुकताच जेलमधून सुटून बाहेर आलेला रुक्मिणीचा भाऊ तुक्यासुद्धा सामील झाला. मग त्यांच्या क्रूरतेला निर्बंधच उरला नाही. त्यांनी गर्भवती महिलांचं पोट चिरून त्यातल्या बाळाचा देखील नरबळी दिला. हे खुणामध्ये इतके तरबेज झाले होते की एकही पुरावा ते मागे सोडत नव्हते. अशातच एकदा त्यांना कोंडीबा नावाच्या मुलानं हे खून करताना पाहिलं अशी शंका आली. त्यामुळे त्याला संपवण्याची जबाबदारी समिंद्रीवर देण्यात आली. याच खुनामुळे या हत्याकांडाचे धागेदोरे मिळाले. त्या काळात सगळीकडे भीतीदायक वातावरण झालं होतं. पेपरमधून रोज बातम्या येत होत्या. बायका पोरींना घरातून बाहेर पडायचं सुद्धा मुश्किल झालं होतं. वाड्या वस्त्यांवर तरुण मुले पहारा ठेवू लागली. धट्टीकट्टी माणसं देखील संध्याकाळनंतर एकटं बाहेर पडायला घाबरायला लागली. महाराष्ट्रात पहिल्यांदा CIDच्या पोलिसांना मुंबई बाहेरच्या खटल्यांसाठी पाठवण्यात आलं होतं. त्यांनी हे सगळं प्रकरण उकरून काढले. जेव्हा रुक्मिणीला शंका आली की आपली कृष्णकुत्ते बाहेर येत आहेत, तेव्हा ती चंद्रपूरला देवदर्शनाच्या नावाखाली पळाली. पण पोलिसांनी त्यांना धरून आणले आणि या सगळ्या खेळाचा पर्दाफाश झाला. पूर्ण महाराष्ट्राने सुटकेचा निश्वास टाकला. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू DSD वर्ल्डच्या पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.